नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. तारीख आहे आजची सव्वीस ऑगस्ट. नेहमीप्रमाणे आपण लवकर निघलोय आणि आज अ, गोकुळाष्टमी आहे, तर सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण कशा प्रकारे काम केले, आज आपलं रॅपिडो आणि उबेर मिळून काम झालेलं आहे. तर बॅक टू बॅक केल्यामध्ये एक तासाचा gap कसा भेटला होता आपल्याला, तर ब्लॉगमध्ये बघा की आपण कशा प्रकारे काम केले आज, नक्की आवडेल. गुड मॉर्निंग. आजची तारीख आहे सव्वीस ऑगस्ट आणि टाइम झाला आहे चार वाजून अठ्ठावन्न मिनटं. आपल्या आपण लवकर निघलो, वेळेत निघलोय आज. आणि सी एन जी काल भरला होता पण प्रेशर नव्हतं, दोन काड्या खाली बसलाय. सो आता बघू, जर गर्दी नसेल तिकडं तर सी एन जी भरू, नाही तर मग डायरेक्ट आपलं डिव्हाइस ऑन करू आणि बघूया आपली सुरुवात कोण करते. तर आपल्या दोन राईड पूर्ण झाल्यात. मोबाईलला बहुतेक ते हीट होत होता, त्यामुळे मी काही रेकॉर्ड केलं नाही, करत होतो ते स्क्रीन अडकली होती. सो फर्स्ट राईड आपली एअरपोर्टकडनं भेटली आपल्याला पाच वाजून सहा मिनिटाला. आपण गॅस भरायला थांबलो होतो, पण आपण क्यूमधनं बाहेर पडून राईड ॲक्सेप्ट करून अ, पावणे सहाला कस्टमरला सोडलं एअरपोर्टला. तीनशे तीस त्यांचं बिल झालं. डी वाय पाटील हॉस्पिटलपासून घेतलं होतं आपण आणि तीनशे तीसमधले दोनशे बावन्न का चाळीसच काहीतरी आपल्याला भेटलेत, दोनशे साठ वगैरे काहीतरी. तिथनं मग लगेचच आपल्याला अं, वाक इथनं पिंपळे गुरवची राईड पडली कल्पतरूची फेस टू गेटपाशी. तर त्यांचं बिल झाले दोनशे सदुसष्ट रुपये, आपल्याला दिले दोनशे चोवीस. अशा प्रकारे आपल्या चारशे साठ वगैरे काहीतरी अर्निंग, चारशे साठ का चारशे ऐंशी मी सांगेल नंतर बघितल्यावर, पण तेवढं अर्निंग आपलं झाले. गाडी चालली बेचाळीस आणि तीन गाड्या पेट्रोल खाली बसले गॅस, कारण रात्री भरला होता पण ते प्रेशर नव्हतं त्यामुळं. तर ठीक आहे, सहा वाजून एकोणतीस मिनिटं झालेत. आता इथनं आपण ओला उबेरकडनं तर काय पडली नाहीये, तर मग रॅपिडो आणि ओला चालू करतो आणि बघूया आपल्याला राईड कोण देते. आज अं, दोन राईड झाल्यानंतर राईडच पडत नाहीये. एक पडली होती म्हणजे आळंदी फाटा आणि एक दाखवली होती फोक्सवॅगन स्कॉडा. तिकडे जाऊन काय पॉईंटच नाही सकाळचं, दोनच राईड दिसतंय. आणि रॅपिडोला एक दिसली होती वाकडची, पण ती ऍक्सेप्ट झाली नाही. आणि आता नंतर काय राईड पडत नाहीये. जवळपास अर्धा तास झाला आपण वेट करतोय. मॉर्निंगला एवढं सकाळी वेट करायची गरज नाही पडत. एक राईड भेटायला पाहिजे होती आपल्याला व्यवस्थित, स्टेशन, एअरपोर्ट किंवा पुण्यात कुठं पण काय पण पण नाहीच पडली. मग आता शेवटी नाविलाजाने मी अं, वाकड साईडला जातोय, हिंजवडी साईडला. जर नाही पडली तोपर्यंत तर आपण तिथं अं, आपण नाश्ता करतो, तिथं गॅस भरून घेऊ. एक मिनिट, राईड कोणती पडते बघू. जवळपास एक तास झाला आपण गॅस भरलाय, नाश्ता सुद्धा केला, सिंगल राईड सुद्धा वाजत नाही. ना ओला ना उबेर ना रॅपिडो. वाकडमध्ये आहे आपण, वाकडमध्ये continue राईड वाजतात. आज काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. दोन राईड आपला एकदम मस्त झाल्या बॅक टू बॅक आणि आता एक तासाचा डायरेक्ट gapच झालाय. हे असलं मला आवडत नाही. डायरेक्ट continue काम असलं की काम करायला पण बरं वाटतं. मग ठीक आहे, बघूया आता इथनं परत पिंपळे सौदागरला, कारण हिंजवडीतनं इथनं वाकडपासनं पडतात राईड. आज काय इश्यू आहे काय माहिती. एक तासच्या वर झालं मला राईड. सहा वाजून तीस मिनिटाला आपण दिली ती आणि आता सात वाजून पंचेचाळीस झालेत, म्हणजे सव्वा तास आपल्याला झालाय आणि राईड नाही पडत. आणि कॅब पण भरपूर उभ्या दिसतात आहेत रोडला. काय प्रॉब्लेम काय? इर्टिका मागं तर जवळपास आठ ते दहा इर्टिका उभे होते तिथं, मी नाश्ता केला तिथं. आणि आता इथं बॅक टू बॅक तीन स्विफ्ट आहेत. काय आहे? आणि पुढं पण बघा तुम्हाला दिसेल आता या सिग्नलच्या पलीकडं, अं, एक दोन तीन चार पाच पाच सहा स्विफ्ट आहेत, सहा स्विफ्ट उभे आहेत तिकडं. अं, बघा तुम्हाला आता सिग्नल क्रॉस झाल्यावर दिसेल. तर कॅब भरपूर उभे आहेत आज रोडला. बॅक टू बॅक सुट्ट्या आल्या असल्यामुळं किंवा गोकुळाष्टमी आहे त्यामुळे. एक मिनिट, राईड राईड पडली तर कशी पडली मी स्क्रीनशॉट काढलाय. सहा पॉईंट एक किलोमीटरचं पिकअप आणि सात किलोमीटरचं ड्रॉप आणि एकशे शेहेचाळीस रुपये. म्हणजे अशा राईड आहेत. एकच राईड पडली ते ते एक सव्वा तासानंतर, ती पण सहा किलोमीटरचा पिकअप आणि सात किलोमीटरचा drop, one forty six fare. काय माहिती काय झाले. ठीक आहे, बघूया काय असेल ते आपल्याला कळलंच. पिंपळे सौदागरपासून आपल्याला राईड आली होती एक अं, कोण याची खो- कोरेगाव पार्कला. कोरेगाव पार्कचा हा जो रोड आहे मधला, तिथनंच मला अठरा किलोमीटर दाखवलं, म्हणलं जास्त लांब नसेल. सो आपण अं, घेतलं. टू सेवन्टी कस्टमरचं बिल झाले आणि जवळपास पाऊण तास लागलाय आपल्याला. आठ वाजून चाळीस मिनिटं झालेत आणि गाडी चालली सेवन्टी फोर आणि आपलं पण तेवढंच अर्निंग झालं असावं सातशे तीस वगैरे. तर ठीक आहे, आता इथनं आपण बघू पुढं जाऊ, कोरेगाव पार्कपासून इथनं बाहेर पडू, कारण इथनं गर्दी लागते या सिग्नलला. तर इथनं पुढं निघून आपण स्टेशन साईडला निघू. इथनं आता एक राईड आली होती, पण ती स्टेशनपासून परत को- कोरेगाव पार्कला होती आणि इथनं जाईपर्यंत ती कॅन्सल होणार. तर त्यापेक्षा आपण डायरेक्ट स्टेशनला जाऊ आणि बघूया इथनं राईड आपल्याला नंतर कोण देते, कारण बऱ्याच तासानंतर आपल्याला राईड पडली ही. ठीक आहे, हरकत नाही, बघूया. उबेरकडनं राईड एकदम छोटी, एक दीड किलोमीटरचा पिकअप आणि दोन किलोमीटरचा ड्रॉप. स्टेशनच्या साईडलाच होता रस्ता. अं, एकशे एकोणपन्नास रुपये कस्टमरचं बिल झाले, एकशे आठ रुपये आपल्याला दिलेत. तर ठीक आहे, आता इथनं राईड घेऊन परत आपण ससून रोड, ससून रुबी हॉलपासनं आपण स्टेशन साईडला निघणार इथनं. तर ठीक आहे, बघूया आता इथनं राईड कोण देते. रॅपिडोकडनं राईड भेटली आपल्याला. अं, वाकड दाखवलं टू सिक्स्टी थ्री का टू टू सिक्स्टी असं काहीतरी दाखवलं. आपण पटकन घेतली आणि आदित्य बिर्ला हॉस्पिटलच्या रोडला आपण जिथं वाकडला आत जातो तिथनं आता ही राईड होती. तर अं, ठीक आहे, इथनं आपण आता आलोय, कस्टमरला सोडलंय. टू सिक्स्टी थ्री, दोनशे त्रेसष्ट रुपये बिल झाले आणि किलोमीटर झालेत एकशे दोन. टाइम झालाय दहा वाजून दोन. एक नंबर. आणि आपलं अर्निंग आता किती झाले काय माहिती, हजार तर क्रॉस के केले आपण. तर ठीक आहे, आता इथना ओला आणि रॅपि उबेर ऑन करतो. उबेरची ती मस्त भेटती, एक तीन किलोमीटरची फक्त राईड, त्याच्यामुळे आपल्याला एकशे पा एकशे आठ रुपये भेटले त्याचे. एकशे हां किती गॅस गेला माझा त्याचा, हार्डली पाच त्रिक पंधरा रुपयाचा गॅस गेला. नव्वद पंच्याण्णव रुपये आपलं, नव्वद एक रुपये आपल्याला त्याच्या मागं प्रॉफिट राहिले. तर ठीक आहे, इथनं आता डिव्हाइस ऑन करतो आणि बघूया राईड कोण देते आपल्याला. ट्रॅफिक तशी नाहीये, गोकुळाष्टमी आज तरी म्हणजे मंडप तर लागलेत, पण दुपारनंतर हे सगळी गर्दी चालू होईल रोडला. ठीक आहे, तोपर्यंत आपण तर काम करून घेतो. भोसरीमध्ये पण मोठ्या मोठ्या असतात. तर ठीक आहे, बघूया आता इथनं राईड आपल्याला कोण देते. रॅपिडोकडनंच आपल्याला राईड भेटली आहे परत, फक्त आता ही कॅन्सल नाही झाली पाहिजे. दीड किलोमीटर लांब आहे, वाकड आणि हिंजवडीच्या ब्रिजच्या खाली, जिथनं आपण पिंपळे सौदागरपासून वाकडला येतो तिथं ब्रिजच्या खाली कस्टमर आहे. आता फक्त ही कॅन्सल नाही झाली पाहिजे. आणि ही राईड आहे संगमवाडी पार्किंग, आपण जिथनं बसेस थांबतात तिथं पार्किंग नंबर टू ला. तर ठीक आहे, तीन मिनिटामध्ये मी कस्टमरच्या इथं पोहोचल. फक्त आता त्याच्या आधी ती कॅन्सल नाही झाली पाहिजे. फक्त दोनशे ऐंशी रुपये दाखवलाय फेर, अठरा किलोमीटरचे काहीतरी होते. तर बघूया आता आपल्याला राईड कॅन्सल होते का भेटते आपल्याला. तर सोडलं आपण कस्टमरला संगमवाडीला पार्किंग तीनला. पार्सल घ्यायचं होतं काहीतरी, तर ते निगडीवरनं वाकडला आलेत, वाकडवरनं इकडं आलेत. मला वाटलं रिटर्न जायचंय, पण ते बसने जातो बोललेत. ठीक आहे, हरकत नाही. तर आपल्याला दिले दोनशे ऐंशी रुपये आणि आठशे तेरा रुपये आपलं रॅपिडो आणि पाचशे त्रेसष्ट रुपये उबेर. टोटल झाली आपली तेराशे शहात्तर रुपये. गाडी चालली एकशे बावीस, टाइम झालाय अकरा वाजून सात मिनिटं. तर आता इथं थोडं पाहिलं थांबून पण पाच मिनिटं, काही राईड काय वाजली नाही. सो आपण इथनं आता चाललोय स्टेशनला, पुणे स्टेशनला. मध्ये जर पडली राईड तर आपण एक्सेप्ट करू, नाही तर मग स्टेशनला जाऊ. तिकडनं परत एखादी आपल्या आपल्याकडची राईड बघूया, व्यवस्थित अशी एखादी राईड भेटली पाहिजे, तर मग आपलं काम होऊन जाईल. तर ठीक आहे, बघूया. आणि आपण गॅस भरला त्यामुळं गॅस काय अर्धे टाके आणि दोन काड्या सी एन जी आहे वरती आणि तीन काड्या पेट्रोल आहे आपल्याकडं. तर पेट्रोल पण भरायचे मला एखाद्या वेळेस दोन तीनशे रुपयाचं जरी भरलं तरी एक काडीवर जरी आले तरी आपल्याला असं समाधान राहतं की आहे आपल्याकडे की एक शंभर किलोमीटर गाडी जाईल, एवढं पेट्रोल आपण ठेवतो नेहमी.
तर ठीक आहे. अं, तर आता इथनं उबेर चालू केलंय, उबेर काय वाजलं नाही, आता ओला पण चालू करतो आणि बघूया आता इथनं आपण कुठे जातोय. स्टेशनच्या इथं होतो आपण आणि आपल्याला राईड आली सात किलोमीटर फक्त आणि त्याच्यातही चारशे मी दीडशे मीटर कस्टमर आणखी पुढं आलो होतो, म्हणजे स्टेशनच्या बस स्टँडच्या इथून. तर समजा सव्वा सात, सात, साडेसात पकडा, चला साडेसात किलोमीटर राईड होती विमाननगरला पंचशीलच्या बिल्डिंगच्या इथं पुढून. तर वन सेवन्टी फोर कस्टमरचं बिल झाले आणि तेराशे शहात्तर आपलं आधीचं. तर टोटल जर केली तर पंधराशे पन्नास रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. अं, गाडी चालली one thirty four kilometre, time झालाय साडे अक- अकरा वाजून एक्कावन्न मिनटं, बाराच वाजले समजा. आता इथनं आपण एअरपोर्ट साईडला जाऊ आणि बघूया कुठं राईड भेटते आपल्याला. चौकात गर्दी आहे.